त्यांच्या पत्नी सुरेखाताई, त्यांच्या मुला अनिकेतला झालेलं दुःख, त्यांच्या सुनबाईला झालेलं दुःख हे आपण टाळू शकत नाही. हे अगदी कायमचं त्यांच्या शेवटपर्यंत त्यांच्या आयुष्यामध्ये राहणार आहे, हे टाळू शकत नाही. परंतु कारण मी दिलीपला सुद्धा जवळून पाहिले आहे, अत्यंत कर्तृत्ववान अशा प्रकारची ही व्यक्ती होती. त्यामध्ये त्यांनी एवढं चांगलं जीवन जगावं. खरं तर माणसाचं जीवन जे आहे ना, ते जीवन कसं आहे, प-, पलीकडे पवनामाई वाहते, पलीकडे एक किनार आहे, अलीकडे एक किनार आहे आणि त्याच्यामधून पाणी वाहत आहे. पाण्याला आपण जीवन असं म्हणतो. जीवन आपलं तसंच आहे. जीवन आपलं निर्मळ असावं, सगळ्यांना सामोरं घेऊन बरोबर घेऊन जाणार असावं, सगळ्यांना एकत्रित करून घेऊन असावं. उताराच्या दिशेने पाणी जसं वाहतं तसं आपलं जीवन सुद्धा राहिलं पाहिजे. जन्म आणि मृत्यू या दोन्हीमधलं जे अंतर आहे त्याला जीवन असं म्हणतात. जन्म आणि मृत्यू या दोन्हीमधलं जे अंतर आहे त्याला जीवन असं म्हणतात. मग हे जीवन आपण कसं जगायचं हे पूर्णपणे आपल्या हातात आहे आणि आपल्या हातात जे काही आहे तेच आपण करू शकतो. बाकी आपण कर्माने बांधलेलो असतो. आता कधी कधी तुमच्या माझ्या जीवनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो बरं का, आम्ही कुणी कोणाचं वाईट करत नाही, कोणाचं आम्ही सगळं काही चांगलंच केलेलं असतं, आम्ही कोणाचं वाईट चिंतत नाही, मग आमच्या जीवनाचं दुःख काय येतात, आमच्याच वाट्याला ही दुःख काय येतात? सगळ्यांच्या, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो. अगदी करोना काळात सुद्धा आमच्या घरातली, म्हणजे करोना काळ नव्हता पण करोनाने गेलं नाही, पण जवळजवळ चार माणसं एका वेळेला गेली, चार माणसं एका वेळेला गेली. इतकी मनामध्ये उद्विग्नता आणि वैफल्य निर्माण झालं की माझे प्रवचन, माझं लिखाण वगैरे सगळं बंद झालं, कुठेच जायचं नाही, कुठेच जायचं नाही. आणि इतकं वैफल्य निर्माण झालं की आपण एवढं चांगलं करतो, मग आपल्या जी-, कार्य चांगलं झालं आपलं, तरी सुद्धा आपल्या जीवनात दुःख का आली? आणि असंच रात्रीच्या वेळेला तर तळमळ तळमळ करत होतो आणि कसा तरी तो विचार करत करत झोपलो. परंतु पहाटे मात्र मला असा एक, एक हे झालं, अं, पडल्यानंतर स्वप्नामध्ये प्रत्यक्ष नाथबाबा माझ्यासमोर आले आणि नाथबाबांनी मला स्वप्नात येऊन त्यांचा एक अभंग सांगितला, त्यांचा एक विचार सांगितला. ते म्हणाले, आवडीने भावे हरी नाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे, नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे, जैशी स्थिती आहे तैशा परी आहे, कौतुक तो पायी संचिताचे, सकल जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकले जायचे नाही. आणि शेवटच्या चरणामध्ये त्यांनी सांगितलं, एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला. त्यांच्या अभंगातलं एक चरण मला खूप आवडलं. ते म्हणाले की जैशी स्थिती आहे तैशा परी आहे. मग आपण ठरवलं का अरे हो, आपल्याला जगायचंय ना, आता परत पहिल्यासारखंच आपल्याला जीवन जगलं पाहिजे, पहिल्यासारखंच जीवन जगलं पाहिजे. वर्तमान, वर्तमानात जीवन जगण्याचा प्रयत्न करा. भूतकाळाचा फारसा विचार करू नका, भूतकाळाचा फारसा विचार करू नका, वर्तमानात जीवन जगा. वर्तमानात जी माणसं जीवन जगतात ना त्यांना जीवनातला आनंद मिळू शकतो. कारण का जीवन हे परत परत नाही.
जीवन हे परत परत नाही, एकदा आणि एकदाच. मानवी देह परत परत नाही. मी नेहमी दृष्टांत सांगत असतो. एक आंधळा ग्रस्त आहे, रस्त्याने चाललाय, विठ्ठल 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 करत चाललाय. अचानक कावळा टाळ्या वाजवत चाललाय, अचानक कावळा येतो आणि त्याच्या टाळीमध्ये सापडतो. त्याला असं वाटतं मी आंधळा असून सुद्धा कावळ्याला पकडलं. राजाकडे गेलो, राजा आपल्याला उत्तम बिदागी देईल. आणि तो म्हणतो, महाराज मी दोन्ही डोळ्यांनी आंधळा आहे पण कावळ्याला मात्र पकडलंय. राजाच्या लक्षात येतं, हा आपल्याला असं का म्हणतो ते. राजा म्हणतो, बाबा रे, आंधळा असून सुद्धा कावळ्याला पकडलंस, फार चांगली गोष्ट केलीस. आता एक काम कर, हा कावळा सोडून दे आणि पुन्हा दुसरा पकडून आणून दाखव बरं. परत पकडता येणार नाही. एकदा आणि एकदाच, एकदा आणि एक. मानवी देह परत परत नाही, मानवी देह परत परत नाही. म्हणून जो देह मिळालेला आहे हा देह भगवंताने त्याने किती त्यांनी आपल्याला आयुष्य द्यायचं, किती त्यांनी आपल्याला श्वास द्यायचे, हे सगळं तिथून ठरलेलं आहे. त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. अहो किती प्रयत्न केले, किती प्रयत्न केले, सतरा महिने एक आजारपण काढलं. एक दिवस किती चांगला होता. गावाबद्दल दिलीपला खूप मोठा एक मी ज्या मातीमध्ये खेळलो, मी ज्या मातीमध्ये वाढलो, तिच्याशी माझी नाळ जोडलेली आहे. म्हणून पिंपरीचा आणि नवलेवाडीचा फार मोठा अभिमान आहे. नवलेवाडीमध्ये जेव्हा यात्रा होती, यात्रेच्या वेळेला दीपमाळ स्वतःच्या स्वखर्चाने बांधून दिली, कारण पैसाही खूप भरपूर मिळत होता. म्हणजे आदरणीय आमचा आणि शारदाताई यांच्या सहवासात आल्यानंतर प्रारंभीच्या काळामध्ये I T I वगैरे प्राप्त झालं, एस एस सी पर्यंत पिंपरीमध्येच शिक्षण झालं. पण I T I घेतल्यानंतर काही दिवसानंतर त्यांनी ताजमहाल हॉटेलमध्ये नोकरी केली, पण नोकरीमध्ये काही मन रमलं नाही. आणि म्हणून ते आपल्या एक दादा महाकाळ दादांचं फार मोठं नाव पिंपरी चिंचवडमध्ये या व्यवसायामध्ये आहे. आणि त्या व्यवसायामध्ये आपल्या मेवण्यांना मदत करता करता त्यांनी स्वतःचा व्यवसाय त्या ठिकाणी उभा केला. पैसाही भरपूर मिळू लागला. आणि शारदा त्यांची पत्नी, त्यांची पण ही त्यांची पत्नी सुरेखा, त्यांची पण फार मोठी साथ त्यांना मिळत गेली. आणि दोघांनी एवढा मोठा व्यवसाय सुरू केला. मग आपल्याला जो पैसा मिळतो तो कुठेतरी आपण चांगल्या ठिकाणी खर्च केला पाहिजे, आणि म्हणून त्या ठिकाणी दीपमाळीचं बांधकाम केलं. पण येता येता मला रोहित दादांनी सांगितलं की थरार याचे चॅनलचे मुख्य संपादक आहेत, त्यांनी सांगितलं की एक असा प्रकारचा प्रसंग घडला आणि अटॅक आला. बराचसा प्रयत्न केला, मेंदूत रक्तस्राव झाला आणि सतरा महिने कोमात गेले. सांगितलं मला मगाशी की एवढा रोजचा लाखो रुपयाचा खर्च होतो. मुलाने आणि पत्नीने एवढी मोठी सेवा केली, सुनबाईने एवढी मोठी सेवा केली की घरात आयसीयू तयार केलं आणि त्या ठिकाणी डॉक्टरांचा खर्च, लाईटचा खर्च वगैरे हे सगळं मला वाटतं वीस पंचवीस लाख रुपये खर्च झाले असतील. परंतु माणसं पैशाला कधी मागे पुढे पाहत नाही, कारण माझा माणूस तो कसाही असला तरी तो माझ्याजवळ राहिला पाहिजे ही भावना असते. आजारी जरी असेल तरी तो माझ्यासमोर मला दिसला पाहिजे ही भावना असते. परंतु आपण काही करू शकत नाही, सगळं वरून ठरलेलं असतं. मगाशी मी एक विचार आपल्यासमोर मांडला की मी चांगलं असताना माझ्या जीवनात